हर सच हर के साथ नमस्कार मी साकोडे एन सी एन न्यूज टीव्ही मध्ये स्वागत आहे आपण तेलूर तहसील कार्यालयामध्ये आणि तहसील तहसीलदार साहेब यांच्याकडे आलेलो आपण पाहू शकता तेंगूर मध्ये खूप मोठी या ठिकाणी निसर्गाचं खूप आल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आंदोलनात नुकसान या ठिकाणी फळबागाचं असेल शेतकऱ्यांच्या पिकाचं असेल जनावरांचं असेल अनेक या ठिकाणी नुकसान झालेलं आहे आणि त्याचे पंचनामे देहू तहसील कार्यालयामार्फत तातडीने करण्यात आले आहेत आणि कितीपर्यंत आतापर्यंत लोकांपर्यंत ही मदत पोहोचली आहे आणि किती या ठिकाणी तातडीने लोकांचे पंचनामे झाले ते जाणून घेण्यासाठी आम्ही साहेब आतापर्यंत किती लोकांची या ठिकाणी पंचनामे झाले नमस्कार देहू तालुक्यामध्ये आपल्याकडे ने एकूण एकशे आठ गाव आहे या सर्व गावातील शंभर टक्के पंचनामे पूर्ण होऊन आपण शासनाकडे निधीची मागणी केली होती त्या निधीच्या मागणीच्या अनुषंगाने शासनापण आपल्याकडे जवळपास सत्तावन्न हजार शेतकऱ्यांची बेचाळीस पॉईंट बहात्तर कोटी रुपये आपल्याला प्राप्त झाले त्याच्या अनुषंगाने आपण युद्धपातळीवर सर्व तलाटे ग्रामसेवक भुसेसाहेब यांना पंचनाम्याच्या आधारावर नवीन शासन निर्णयाच्या क्षेत्राच्या मर्यादेमध्ये याद्या जमा करून याद्या अपलोड करण्याचं काम साईटवर चालू आहे आणि जवळपास कालपर्यंत आपलं पन्नास टक्के लाभार्थ्यांच्या याद्या अपलोड झालेल्या आहेत माझी धारणा आहे की कि आज किंवा आज संध्याकाळपर्यंत जवळपास तालुक्यातील सर्व गावाच्या याद्या अपलोड होतील फक्त सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की आपण आपल्या विकी नंबर घेऊन आपण सी सी सेंटरवर जाऊन आपण ई e e के वाय सी करणं गरजेचं आहे जेणेकरून आपल्याला तात्काळ निधी आपल्या आधार लिंक खात्यावर जमा होईल त्यामुळे शेतकरी खातेदार आहेत त्यानंच केलं पाहिजे का एखादी व्यक्ती दुसऱ्याचं शेत केलेला असतो त्याचं त्याला खाता लिंक नसतो त्याच्या लोकांनी काय केलं पाहिजे आपण हे जे अनुदान देत आहे ती सात बारा आठच्या मसवर ज्याच्या नावावर जमीन आहे त्या लोकांनाच जे निधी प्राप्त होईल त्यांनी जर आपलं ई वाय सी जर केलं उद्यापर्यंत माझी धारणा आहे की आपण गुरुवारी दसरा आहे दसऱ्याच्या आगोदर तालुक्यामध्ये जास्तीत जास्त लोकांना म्हणजे जवळपास सर्व लोकांचे आपण आपल्याला हेक्टरी साडेआठ हजार प्रमाण आहेत दोन हेक्टरची मर्यादा आहे त्याच्या अनुषंगाने आपण अनुदान यादी अपलोड करण्याचं काम माझं जवळपास संध्याकाळपर्यंत होईल उद्या ज्याचं याद्या अपलोड झालेल्या त्या शेतकऱ्यांनी ई सी जर केली तर त्यांना तात्काळ त्याच्या खात्यावर निधी जमा होईल दसऱ्याच्या आता आपल्याला त्याच्या खात्यावर निधी कसा मिळेल या दृश्य मध्ये चालू आहे आणि शे जे शेतकऱ्यांकडे जनावरे होती जे जनावरांची हानी झाली जी आहे त्यांच्यासाठी काय मदत आहे जनावरांची ज्या आपल्या तालुक्यामध्ये एकूण दहा जनावरांची हानी झाली होती त्याच्यामध्ये काय म्हशी होत्या काय लहान शेळ्या होत्या अशा सर्व दहाच्या दहा लोकांना आपण मदत त्यांच्या वर्ग केली धन्यवाद